नमस्कार शासन जी आला युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे तर आताच्या गडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आली मोठी खुशखबर राज्य सरकारी कर्मचारी माहे डिसेंबर महिन्याचे वेतन अदा करण्याबाबत अतिशय महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमात स्वप्न आपण सविस्तपणे पाहूया राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे डिसेंबर महिन्याचे वेतन निधी वितरित करण्याबाबत शालेय शिक्षण व क्रीडा विभागामार्फत दिनांक बारा डिसेंबर हा चोवीस रोजी अत्यंत महत्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे सदस्य शासन निर्णयानुसार सन हो चोवीस पंचवीस आर्थिक वर्षातील शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकरिता अर्थसंकल्पित करण्यात आलेल्या वित्त विभागामार्फत प्रणालीवर प्राप्त झालेल्या शिक्षण प्राथमिक शिक्षण समग्र शिक्षा अभियान तसेच जनजाती क्षेत्र उपयोजना समग्र शिक्षा अभियान अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना सचिवालय सामाजिक सेवा सचिवालय शालेय शिक्षण व क्रीडा विभाग तसेच क्रीडा व युवक सेवा खेळाडूंना शिष्यवृत्ती व पुरस्कार ऑलिम्पिक राष्ट्रीय कुल व आशियाई खेळामध्ये पदके मिळवणाऱ्या खेळाडूंना रोग पारितोषिकी आदी लेखा शीर्षकाखाली निधीचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात येत आहे तसेच यामध्ये नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागाने शासकीय कर्मचाऱ्यांना अग्री मंजूर करण्यास्तव वेळोवेळी निर्गमित करण्यात आलेल्या शासनाने शासन परिपत्रक यामधील विहित सूचना अटी तसेच मुंबई वित्त अधिनियम एकोणीसशे एकोणसाठ मधील गट सविस्तर तरतुदी विचारात घेऊन संबंधितेला अनुदान असलेल्या किमान रकमेच्या मर्यादित अग्रिम मंजूर करण्यात येत आहे तसेच सदर निधी हा शिक्षक आणि शिक्षेतर कर्मचाऱ्यांचे वेतन तर सहाय्यक अनुदान खर्च करण्यात यावा असे नमूद करण्यात आले आहे तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा करा कमेंट करा आणि अपडेट शासन जिरा यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करायला बात विसरू का धन्यवाद